तर नमस्कार मित्रांनो, तर बघा संघा 3588 हॉटेलला ही सगळे बच्चे कंपनी आलेली आहे.
नको जानच.
तर संघा 3588ला सकाळी आता आपण मकाच्या कणस भाजताना दाखवलं होतं, तर त्यांनी संघा 3588 हॉटेलला आज मकाच्या कणसाची पार्टी केलेली आहे.
इकडे दाखव.
त्यांना कशी वाटली त्यांना विचारू. पहिला तर एक एक नंबरला सांग, तुला कसे वाटले खायला?
मला कणसाचं मकाचं कणीस खूप छान वाटलं आणि जान्हवीच्या हाताचं तर जास्त छान वाटलं. जान्हवीच्या हाताची चव खूपच छान आहे, मला खूप आवडलं.
अरे वा,
तुला कसं वाटलं बाळा, तू सांग. छान.
हा मोठे मन.
हा, मोठ्यानं म्हणावं लागतंय.
छान.
हा.
अरे वा, टाळ्या. तू सांग रे भैया, कसं होतं कणीस?
गावरान कणीस एक नंबर आहे, 3588 यावाच लागतंय खायला.
अरे वा वा, यावाच लागते 3588 ला कणीस खायला स्पेशल श्रावणामध्ये व्हेज थाळी आणि कणीस थाळी.
यावंच लागतंय.
नकुशा.
हा इकडे इकडे हिच्याकडे लावा, दीदीकडे लावा.
आमच्या नकुशा आणि जान्हवीच्या हाताच्या
जानु
बरोबर. हा,
कणसाची चव खूपच छान लागली.
कणसाची चव.
अरे वा, मक्याचं
वा वा
आणि
कणीस.
नकुशाची आणि जानूची हाताची चव खायला आमच्या हॉटेलला यावंच लागतंय.
वा रे वा.
अरे वा वा, हिच्यावलं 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 हिच्यावलं.
तू बोलवाय आता.
जान्हवीची हाताची कणसाची चव छानच लागली खूप.
चव.
अरे वा, धन्यवाद.
वा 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 वा.
आता आम्ही कणीस खायला आलो, पण श्रावण संपल्यावर आम्ही मटण पण खायला येणार आहे. तुम्ही पण या.
अरे वा, बघा मित्रांनो, तर बघा मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही, आपल्या संघ 3588 हॉटेल आल्यानंतर माणूस बोलकं होणार म्हणजे होणार.
वा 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 वा. माग जा की.
आणि मला हे हॉटेल जोपाशी जोपाशी मला लोकांची कला पण जोपासायची आणि त्यांच्यामधले कलागुण पण मला काढायचे आहेत. आणि तुम्ही बघा मित्रांनो, एवढे एवढे हे चिमुरडे आहेत, त्यांनी एवढं अतिशय म्हणजे इतकं चांगलं बोललेत का नाही, म्हणजे मला कल्पना पण केली नव्हती की ही लेकरं खरंच इतकं बोलतील म्हणून. आज मी तुम्हाला सांगतो, चांगले चांगले मोठे मोठे लोकांना व्हिडिओमध्ये बोलायचे म्हणजे असे करतात, असं टाळकं हलतं का नाही.
लाजत येत हो की
पण ही एवढे एवढे म्हणजे एवढे मॅच्युअर लेकरं आहेत ना एवढ्याशा लहान वयामध्ये, मी कल्पना सुद्धा आयुष्यभर खोटं सांगत नाही, मी कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि त्यांना कुणी डायलॉग सांगितला नाही, त्यांना कुणी का तुम्ही असं बोला तसं बोला असं काही सांगितलेलं नाही कुणी.
काहीच नाही.
त्यांनी खरंच चांगल्या घरचे मुलं, मॅच्युअर मुलं आहेत आणि त्यांची प्रगती, त्यांचं भविष्य असंच चांगलं ब्राईट व्हावं मी असंच निसर्गचरणी प्रार्थना करतो. आणि मला खरंच या लेकरांचे संस्कार, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांचं ते स्टँडर्डनेस, त्यांची ती मॅच्युरिटी एवढं जबरदस्त आहे त्यांच्या अंगामध्ये ना, याला कुठली गोष्ट सांगायची गरज नाही आणि त्याला डायलॉग तर बोलायची गरज नाही. ती ते पांढरे शर्ट वाले इतकं भारी बोलले का नाही की दिसायला पण एवढी क्यूट आहे. आणि हे सगळेच क्यूट आहे. ही पण कसली क्यूट आहे बघा सगळं. ही तर बघा हे बछड कसं आहे, कसं हसून दाखव
नमस्कार मंडळीनो, आज या
बघा. म्हणजे हे असे लेकरं खरंच म्हणजे आई बापा जर चांगले असतील, घरामधले संस्कार वळण जर चांगलं असेल तर ही अशी बघा पैदाइश चांगली निर्माण होते.
तर चांगली लाग.
आई बापा जर मुळातच जर पाया जर खसलेला असेल ना तर पैदाइश तुम्हाला माहिती आहे कशी तयार होते ती. म्हणजे मी एवढ्या खालच्या भाषेमध्ये का बोलतोय, कारण आजकाल जे आईबापा आहेत ना, मुलांना ते मोबाईलच्या व्यसनाधीश करतायत, त्यांना काहीतरी वेगळं शिकवतायत. मुलगा थोडा काय रडायला लागला की लगेच हातामध्ये मोबाईल देणं, त्याच्यामुळे ते मोबाईलनं काय व्हायला मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागले.
आणि ही लक्षात येत नाही बापांच्या गोष्ट. आई बापांना आता चांगलं वाटते, पोरगं रडायला लागले, आईला पण चांगलं वाटते, मुलगी रडायला लागली, पोरगं रडायला लागले, लगे मोबाईल लावून द्यायचं, आपण लगे टीव्ही बघत बसायचं, आपण मोबाईल बघत बसायचं.
जर बाबा मोबाईल लावून द्या आता लगेच.
पण त्याच्यामुळे मित्रांनो आपलं नाही नुकसान होत, त्याच्यामध्ये आपल्या येणाऱ्या पिढीचं नुकसान होते मोठं. आणि येणाऱ्या काळामध्ये तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे मित्रांनो की मोबाईल ही लहान लेकरांची भविष्यामध्ये महामारी होणार आहे, महामारी. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा तुमच्या लेकरांना मोबाईलपासून एकदम सतर्क लांब ठेवा आणि अशी मॅच्युरिटी लेकरं तयार करा. असे बोलणारे, असे स्ट्रॉंग वागणारे, असं म्हणजे त्यांना गरज नाही पडली कुणाची, पडली नाही पाहिजे ही बोल ती बोल म्हणायची. कारण मुळात आई वडील चांगले असले की चांगले होते. आता मी खास आता खास तुम्हाला मी जी ही जी मुलं ज्यांच्यासोबत आलेत त्यांची तुम्हाला थोडी ओळख करून देतो.
सगळे मनानं बोलले लेकर,
त्यांच्याकडे लावा कॅमेरा. त्या ते आलेत, त्यांचं मला नाव गाव काय माहीत नाही, ते कुठून आले हे सुद्धा मला माहीत नाहीत, पण ती थोडं दोन शब्द बोलतील. बाबा लेकरं एवढे तुमचे हुशार कसे काय आहेत काका?
त्यांनी मोबाईलचे हे काही सवय लावलेली नाही, त्यांनी मोबाईल कसला त्यांच्या हातात नसतो, त्याच्यामुळं हे
चांगले संस्कार आहेत.
हा म्हणजे लेकरं हुशार बघा मित्रांनो, बघा आज त्यांना सुद्धा बोलायला ती हरभरायला लागलेत, पण त्यांचे लेकरं बघा कशा ठळा ठळा बोलले.
हुशार आहेत.
कारण आई बापा चांगले असले की लेकर चांगले बनतात. तुम्हाला फक्त एवढं सांगायचं संदेश की बाबांनो, मुलांना तुम्ही चांगले संस्कार द्या, चांगले ज्ञान द्या आणि तुमचे मुलं चांगले स्ट्रॉंग बनवा, कारण ते उद्याचं भविष्य आहे. मी माझ्याकडे खायला आले म्हणून म्हणत नाही मी, त्यांच्या काही 100-200 रुपयांनी मी काय मोठा होणार नाही, पण ह्यांची जी मॅच्युरिटी का मला लय आवडली. असेच तुमचे पण लेकरं बनवा आणि नक्कीच तुम्ही पण आमच्या संघा 3588 हॉटेलला जेवायला आणि हे आनंद घ्यायला या आणि तुमच्यामधले कलागुण आम्हाला दाखवा.
खरं लयच मनानं बोलले बरं, नाही तर लई इनवावं लागतंय लेकरायला, लई वैताग येतोय मला सुद्धा वाटतंय आताचे कोण लाजत नाही.
धन्यवाद.
नमस्कार मंडळीनो, ही लहान लहान बच्चे पार्टी आली ना, त्यांना माझा कोटी कोटी आशीर्वाद. आणि असंच पुढे जा बाबा तुम्ही बी लेकरायनो, असं मागं राहू नका. आता बोलाव ना टळटळ, तसंच शिक्षण पाणी होऊ द्या, नोकऱ्या लागू द्या, चांगलं होऊ द्या,
लय मोठा आशीर्वाद झाला आज तुम्हाला आईचा. बरं का ए पिल्या, शाळेत जायचं रोज रोज नित्य नियमानं.
आशीर्वादच आपल्याला. हा जातोच का नाही, का घरीच बसतो?
जातो.
जाते नाही जाते हे बघ, खरं बोललं लेकरू बघ.
नाही जात.
शाळेत आता थोडा थोडा मोठा झाला.
आणि आता आम्ही जानूचं कणीस खायला आलात, नंतर आजीच्या भाकरी आणि काकाचं मटण पण खायला नक्कीच येणार आम्ही श्रावण
बर बर बर.
हा बोकडाचं मटण, आईच्या हातच्या बाजरीच्या तिळाच्या भाकरी, कडक कडक भाकरी खायला यायचं काय, सगळ्यांनी आवर्जून यायचं.
संपल्यावर.
त्यावेळी तुमचा असा मोठा व्हिडिओ करू आणि तुम्हाला मी काय करतो, चांगली एक देतो स्क्रिप्ट देतो, स्क्रिप्ट मध्ये जी ज्याचा एक नंबर येईल ना, जे सगळ्यात जास्त चांगला अभिनय करील त्याला माझ्यातर्फे एक थाळी फ्री, अनलिमिटेड. काय मटण खायचे ते खावा.
वा वा वा,
लाकडं टाक इकडं काय बघतो?
टाळ्या वाजवा एकदा.
टाळ्या वाजवा एकदा.